मित्रांनो, एक नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आता शेताची कामं चालू आहेत. बघा, मागे ट्रॅक्टर मागं दिसतोय का तुम्हाला? आता वावर सगळ्यांची नीट करायचं चालू आहे. बघा, आता शेजारचाच वावर आता फणून झालं आहे ट्रॅक्टरनी. तुम्हाला ट्रॅक्टरचा आवाज येत असेल मागं. बघा बघा, माया मागचा सगळा परिसर कसं आहे दिसतंय का तुम्हाला? ट्रॅक्टर मागं आवाज येतोय का ट्रॅक्टरचा? कसे काय आहात तुम्ही? बरे आहात का? माझे ब्लॉग तुम्हाला कसे आवडतात मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त लोकांनी मला सपोर्ट करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. कसं आहे तुमच्याकडं वातावरण? आता आमच्याकडे दोन तीन दिवस झाले पाऊस उघडलेला आहे पुण्यामध्ये. आता बघा, आमच्याकडचा सगळा परिसर तर तुम्हाला दाखवला मी. आता वावरांची लोकांची कामं चालू होतील. इथं बा बटाटा सोयाबीनची लागवड जास्त असती. हा पठार भाग असतो. अं, तुमच्याकडचं कसं वातावरण सांगा. पाऊस बिऊस कसा चालला आहे तुमच्याकडं? कशा आहात तुम्ही सर्वे? ठीक आहात का तुम्ही? ठीक असाल तर मी पण ठीक आहे.